पारंपरिक औषधांमध्ये रामबाण म्हणून वापरली जाणारी वनस्पती wel बघितली आहे कधी? चला तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचे स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. Cucumis prophetarum म्हणजेच kaduindrayan ही wel स्वरूपाची असून ती जमिनीवर पसरणारी अथवा दुसऱ्या झाडावर चढणारी आहे. तिच्या पानांना खरखरीत केसाळ बाह्यभाग असतो व पाने ही हृदयाकृती असतात. पानांचे कडे दंतूर किंवा फाटलेले असतात. फुलं पिवळ्या रंगाची, प्रामुख्याने पाच पाकळ्यांची असतात आणि बहुतेक फुलं एकटी किंवा गुच्छाने येतात. फळे लांबट किंवा गोलाकार, हिरव्या पांढऱ्या पट्ट्यांनी सुशोभित आणि पिकल्यावर पिवळी रंगाची होत असतात. त्यांच्यावरती बारीक अशी लव आलेली बघायला मिळते. त्यांची उंची तीन ते चार सेंटीमीटरपर्यंत असते. या वनस्पतींचा उपयोग पारंपरिक औषधांमध्ये केला जातो, विशेषतः सर्दी, खोकला, ताप, व्रणांवर आणि मधुमेहाच्या उपचारासाठी. पानांचा रस हा शीतल द्रव्य म्हणून वापरला जातो व मूत्रवर्धनासाठी मदत होतो. पानांची पेस्ट शरीरावर व्रण, फोड किंवा जखमांवर लावतात. मुळांचा अर्क कुष्ठरोगाच्या उपचारासाठी वापरतात आणि फळांच्या काही भागांचा वापर सांधेदुखी व त्वचा रोगामध्ये केला जातो. या सर्व गोष्टींचा वापर वैद्यकीय सल्ल्याशिवाय करू नये. अशाच या नवनवीन वनस्पतीबद्दल जाणून घ्यायला मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.